मंडळी, जय जवान जय किसान. अं, बघा, अनेक मैदान होत असतात, गावची यात्रेची होत असतात, परंतु वाढदिवसाचंही पारदर्शक असं मैदान होतं. ते म्हणजे आपल्या बरोबर आहेत तुषार पैलवान मासुरने. यांच्या वाढदिवसानिमित्त गेले चार वर्ष झालं आपण या मैदानाला येत असतोय. पहिल्याही मैदानाला आलो होतो. मैदान फक्त नावासाठी घेतलं जातंय. लोकांना यावं, मैदानाला गर्दी व्हावी ही अं, पैलवानांची अपेक्षा असते. एक लाखाचं पहिलं बक्षीस आहे. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य आणि दिव्य चोराड नगरीमध्ये हे मैदान भरणार आहे. चोराडची फाटी आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर फाटीचं आता सध्याला मित्रांनो काम केलेलं आहे किंवा त्याच्यावरती माती भरण्यात आलेली आहे, जे एकार होतं किंवा ज्या फाटीमध्ये त्रुटी होत्या त्या संपूर्ण दूर करण्याचं काम पैलवानांना केलेलं आहे. आपल्या बरोबर संपूर्ण कमिटी आलेली आहे आणि तुम्ही फाटी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. एक जबरदस्त अशी फाटी झालेली आहे. लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करा आणि अ, या अ, मैदानाला सहकार्य करा. अ, मित्रांनो, वाढदिवसाचं मैदान असलं तरी पण बैलगाडी क्षेत्रातील लोकांना गुलाल मिळावा म्हणून फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे आणि ट्रॉफी आणि पाचशे रुपये प्रत्येक गटाला आहे. असे हे देखणं मैदान आहे. मेगा फायनल सुद्धा आहे. म्हणजे असे अनेक बक्षिसं या अ, मैदानाला आहेत. एक आगळं वेगळं आणि देखणं मैदान. खटाव तालुका म्हटलं तर बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हटली जाते आणि शेवटचं टोक म्हटलं तर चोराडा म्हटलं जातं आणि चोराड्यामध्ये अनेक मैदान होत असतात आणि त्याच त्याच फाटीवरती हे मैदान होत आहे. बाबा व्हिडिओ होत नाहीत, परंतु बाजूला बसून का होईना पण या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत आहेत.